एकदम साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी केली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सगळ्यात आधी हा अखंड दिवा असा लावून घेतलेला आहे. दिवा लावण्याच्या आधी सगळा स्वच्छ असा घासून पुसून ठेवलेला आहे. आता अखंड दिवा लावल्यानंतर दोन विड्याची पानं घेतले आणि सगळ्यात आधी कुठल्याही पूजेच्या आधी सगळ्यात आधी गणपती बाप्पांचा मान असतो, म्हणून त्यासाठी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. विड्याचं पान घेतलेलं आहे आणि त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पा स्वच्छ असे घासून पुसून अभिषेक घालून बाप्पा बाप्पा ठेवलेले आहे. बाप्पांची स्थापना केलेली आहे. अक्षदा हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. त्यानंतर फूल दुर्वा असं ठेवून बाप्पांची पूजा या ठिकाणी झालेली आहे. आता बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे, तो म्हणजे गुळ खोबऱ्याचा आवडीचा नैवेद्य तो बाप्पांना दाखवलेला आहे. पण त्याआधी नैवेद्य दाखवण्याआधी धूप आणि दीप यांनी ओवाळून घेतलेला आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवलेला आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य या ठिकाणी दाखवलेला आहे. आता अजून एक विड्याचं पान घेतलं. आता विड्याच्या पानाचं घटस्थापनेमध्ये खूप असं महत्त्व असतं. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे घटाला जी माळ घालतो तीही विड्याची पानाचीच घातली जाते. आता या ठिकाणी कुलदैवतेची स्थापना केलेली आहे. विड्याच्या पानावर अक्षदा टाकून ठेवून त्यावर कुलदैवतेची कुलदैवतेची स्थापना केली. हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि कुलदैवतेलाही दिवा, धूपदीप आणि ओवाळून घेतलं. आता या ठिकाणी पंतवाळी घेतलेली आहे घटस्थापनेसाठी. आणि आता एक खांद ताट घ्यायचं, ताटामध्ये ही पंतवाळी ठेवलेली आहे. आता याला प्लॅस्टिकचा कागद असला तर तो काढून टाकलेला आहे. प्लॅस्टिकचा कागद होता तो काढलेला आहे. आणि माती चाळून न घेता फक्त जे मोठे मोठे खडे असते किंवा जे काही गवत असतं, वाळलेलं गवत, ते काढून घेतलेलं आहे. आणि असे छोटे खडे आहे ते ते काढलेले नाही. आणि माती चाळून घेतली की ती खाली पाणी टाकली की ती खाली दबून बसली जाते, म्हणून घट त्यामुळे मग दबल्यामुळे चिखल होतो आणि घट चांगला उगल्या जात नाही. म्हणून माती चाळून न घेता या पद्धतीने घेतली की या खड्यांमुळं या मातीला मातीमध्ये थोडासा असा पोकळपणा होतो आणि माती चिकट होत नाही आणि चिखल होत नाही, खाली दबल्या जात नाही. त्यामुळे जे धान्य आपण टाकतो पंच म्हणजे पाच धान्य सात धान्य तेही दबल्या जात नाही आणि आपलं धान्य एकदम छान असं उगल्या जातं. आता या ठिकाणी एक घट घेतलेला आहे आणि त्याला हा जो धागा आहे पंचरंगी तो बांधलेला आहे. घटाला स्वास्तिक काढली, हळदी कुंकूचे पाच बोटं लावलेले आहे. त्यामध्ये हळकुंड, पैसा, सुपारी असं पाच अक्षरा असं टाकलेलं आहे. त्यानंतर घटामध्ये फूल टाकलं, नागी नाग म्हणजे खाण्याचे पानं किंवा नागिनीचे पानं असे पाच पानं घटावर ठेवलेले आहे. आता हे पाच धान्य आहे त्याची पुडी विकत भेटली जाते किंवा मग पाच धान्य गोळा केलेले आहे. आता ही जी पुडी आहे आणि गहू घेतलेले जास्तचे थोडेसे, त्या गव्हामध्ये हे जे पाच धान्य आहे ते मिक्स केले आणि जी माती टाकलेली आहे. आता जी घट आहे तोही मातीवर ठेवलेला आहे. त्यानंतर हे धान्य आहे ते कडेने, घटाच्या कडेने या पद्धतीने असे जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही असं टाकलेलं आहे. आता हे धान्य टाकताना कोणी सात टाकतं, कोणी पाच टाकतं, इच्छेनुसार. आता हे धान्य पांगवल्यानंतर या मातीवर पुन्हा थोडीशी माती या धान्य म्हणजे पातळ पातळ अशी माती टाकलेली आहे. हे धान्य झाकल एवढीच माती टाकलेली आहे. आता शेतामध्येही आपण ज्यावेळेस बी लावतो ते जास्त खोल गेलं की म्हणजे मातीमध्ये जास्त खोल गेलं की ते उगल्या जात नाही, म्हणून अशी थोडी थोडी माती टाकायची. आणि उघडं असलं धान्य उघडं असलं तेही उगल्या जात नाही. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने शेतात धान्य लावलो लावतो त्याच पद्धतीने या घटाच्या तिथंही धान्य ला लावलेलं आहे. आणि शेतातही पोकळ माती असती त्याने एकदम छान असं धान्य उगल्या जातं. त्याच पद्धतीने आपल्याला माती चाळून न घेता अशी न चाळता फक्त त्याच्यातलं वाळलेलं जे गवत आणि मोठे मोठे जे खडे असतात ते काढायचे. आता पुन्हा घटस्थापना झाली, पुन्हा धूप धूप आणि दिव्यानी ओवाळलेलं आहे, हळदी कुंकू लावलं. आता यामध्ये आपल्याला घट कळशावर फुलंही ठेवलेलं आहे. आता घट आपण ज्यावेळेस मांडतो त्यावेळेस शक्यतो देवाजवळच ठेवतो. आता हे जे देवाचे टाक असतात तेही सगळे म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार नागिनीच्या पानावर ठेवले जातात. आता घटावर मी या पद्धतीने हळदी कुंकू लावून एक नारळ ठेवलेला आहे.
आता घट बसवताना कोणी टोपली जी असती त्याला परडी म्हटले जाते, त्याच्यातही बसवत्या किंवा असं पंतवाळीतही बसवत्या किंवा केळीच्या पानामध्ये, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार घट बसवला जातो. थोडं थोडं पाणी शिंपडलेलं आहे आणि आता घटातही पाणी टाकताना जास्तीचं न टाकता थोडं थोडं टाकायचं. आता पहिल्या दिवशी नागिनीच्या म्हणजे विड्याच्या पानाची माळ असती. आता सात पानाची माळ बनवायची आहे घटाला घालण्यास.